सगळ्यांना नमस्कार, मी Atul Gaikwad. आत्ता मी गावाकडे आलो आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघा. चला, बारक्या पत्नीबरोबर काढलेला व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवतो मी. चला.
कुठे जायचं तुला? जायचं तुला? तुला बारामती लिहायचं आहे आणि मग तुला करमल का तिथं आमच्या बारामतीला? करमल करमल होय. मग रडशील की तुला मम्मीची पप्पाची आठवण आली, आईची आठवण आली, तुला हंबा दिसणार नाही तिथं. हंबा नाही, दीदी नाही.
मला आंबा देतय की.
आग तिथं नाही बारामतीला आपल्याला हंबा.
मला आपण तिथून देते मला.
आधी डब्या कुठं आपला डब्या?
डोब्या नाही, गाय आहे.
काय आहे ती? डब्या कुठे गेला का आपला?
इकडं.
कुणाला?
तिकडं दिलाय उद्या हा गाय.
चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ. आ ते डब्या कुणाला ऐकला आपला?
उद्या म्हैशीनं व्हायचं.
हा.
उद्या म्हैशीनं व्हायचं.
हम्म, डब्या कुणाला ऐकला? डब्या का मी डब्या म्हणते कुणाला ऐकला? आणि डब्या कुणाला ऐकला?
डबे ऐकला आणि ती काय ती घेतलंय तसल्या वक्तशीर मार्क.
मार्क.
मग काय तर मार्क घेतलाय ती.
म्याव. पोट किती?
काय त्याचं खरं आहे जरा मार्क जनावर.
तू म्हणली ना अंकल आले, I I I I uncle द्यायचं म्हणले
लेकरा बाळा गरीब पाहिजे जनावर तर जमत.
तुम्ही मागा घेता नाही म्हणून घेता नाही तुम्हाला.
म्हणजे ना आपल्या पप्पी घ्या अंकलची. हम्म.
तुमचं हे काढून किती नका तकडं करून टाकायचं तुमचं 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 तकडं करून टाकायचं.
हम्म. हम्म. अयो, मग टकलं नाही छान दिसणार. तुझं करू का टक्कल तुझं उन्हाळ्यात? गोटा करू का गोटा? टकलं गोटा करू का तुझा उन्हाळ्यात? टकलं गोटा करू का गोटा?
तुमची काट अशी खायची उडून दे, शिपण करून दे.
अं, बारामतीला तू आल्यावर अं, मग तुला करमल का तिथं बारामती? मम्मी नाही, काय नाही, कोणीच नाही.
काय कर मग हवा गेली माहिती राहिलं.
हा बघा, मग आजी काय म्हणते रे? कसलं आजी तर बोलली, करमायचं नाही म्हणते आजी तर. अयो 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 अयो, अयो पडलं रे कोला. तो उसातला कोला आहे का ज्वारीतला कोला आहे?
तुम्ही तरी उसाताला कोणी आहे
हम्म. अयो, मी सगळं उसातला कोला आहे आणि ज्वारीतला कोला कोण आहे?
जरा.
जयराम. हा पप्पा आहे की मारेल की पप्पा, पप्पा मारेल की तुला. कोला पप्पाला सांगतो तुला आल्यावर, म्हणतो पप्पा बघा तुम्हाला म्हणते जयराम, पप्पाचं नाव घेते जयराम म्हणते.
नाही मग.
म्हणून देते पप्पा म्हणा म्हणून देते.
हं? पप्पा म्हणून देतात ते. पप्पाला वेल्यावर मारतो आता, तुला वेल्यावर मारतो.
म्हणू देते तर म्हणती, म्हणू देते तर म्हणून म्हणू देते तर.
काय म्हणते बघितलं का? आयु गालगुचवा घेते. पप्पा म्हणते मला म्हणून देतात जयराम. लाव का फोन पप्पाला तुझ्या?
आवा.
आणि मग तो तुला जयराम तू का म्हणून घेतो रे? आला की काठीनं बदल म्हणतो.
नाही.
नाही ना.
नाही.
हम्म. पप्पा पप्पाचा जीव आहे तुझ्यावर लय.
हा.
का नाही का? चांग चुंग तुला खेळ माहिती का? चुंग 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 चुंग.
मामा
नाही तर राहू दे तांबे. हे चोर चोर पैसे काढायला, पैसे काढायला चोर.
पैसे काढायला चोर. अगो बाया बाया बाया, अगो बाया, पाकिट उचकायला बाबा, अगो बाया बाया.
हम्म अयो अयो, चोरानं पैसे काढले रे.
अरे दादा, सगळं उचकिलं तिने तो काय.
चोर पैसे काढले रे, पैसे काढले रे चोराने सगळे.
तुला जेवण करून जाते का बाहेर?
अरे पैसे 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 फाटेल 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 फाटेल.
हटल नाही, हटल नाही, लय उचकिलं तिने ते सगळं.
अरे सगळे पैसे काढले रे पोरी. नाही
अगं बाई, सगळंच उचकिलं आबा. अंकलचं पाकिटच,
तिकडे नाही पैसे आता झाले संपले.
अंकलचं पाकिट उचकून टाकलं सगळं.
पैसे काढले या चोरानं.
होय म्हणून.
चला जेवायला, चला जेवायला, चला, टाइम लय झाला. हा, खाली बस, खाली बस. हा बघ, चल ए बाबा. हा, ह्यात नाही काय हे बघ.
मी कारोडीला आणते बाप्पा.
मला
तिला आणते पाणी पाच.
हं, त्यात ठेव. नंतर ही त्यात ठेवा पैसे. हा पैसे ठेवा. हं, ठेवा तिथं.
किती वाजल्या बघा.
चला जेऊ थोडं थोडं.
होय.
जायचं टायमिंग झाला आता बारामतीला.
आले होय.
हा ठेवते जेवा. नाही ठेव ते नाही, बस बस बस, तिथे बसत नाही ते फुगत असते पॉकेट. ठेवा. हं, चला ठेवा खिशा ठेवा, खिशा ठेवा.
या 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 या.
हे ठेव, हे ठेव पैसे. हं, इधर इधर हे ठेव, ही ठेव. हा ठेव, ठेवा तिथं. हं, ठेवा तिथं. हं, माझ्याकडे ठेवा. खिशा ठेवा तुम्ही. हा ठेवा खिशा. हं, ठेवा. चला पॉकेट बी ठेवा तिथंच. अरे काय तू थांब. चल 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 जेवायला लय उशीर झाला. आपली आपली गाडी झाली बाबा. चला गुड बाय.
पुन्हा पण घ्यावं.